अनेक वर्ष आपण सर्वजण MS-CIT या अभ्यासक्रमाविषयीची माहिती घेत असतो. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी आणि कॉलेज शिकणाऱ्यांसाठी हे काहीतरी असेल अशी अनेकांची एक ठाम समजूत असते. या वयोगटांसाठी हा अभ्यासक्रम आहेच, पण अजूनही खरं तर खूप जणांना तो अक्षरशः मदतीचा हात ठरू शकतो याची कल्पनाच नसते. माझा आणि कम्प्युटरचा काय संबंध अशी एक मनात ठाम कल्पना असते. माझ्या कामासाठी कम्प्युटर मला छान वापरता येतोय, मग अजून काय शिकायचं आहे याच्यात, असं म्हणणाऱ्यांची सुद्धा संख्या कमी नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना हा अभ्यासक्रम पास झाल्याशिवाय, तसं सर्टिफिकेट दाखवल्याशिवाय नोकरी मिळत नाही. पण आपल्याला कुठे सरकारी नोकरी शोधायला जायचं आहे असं वाटणारे सुद्धा असंख्य तरुण आसपास दिसतात. अशा सगळ्या मनातल्या समजुती संदर्भात हा महत्त्वाचा अभ्यासक्रम तुमच्या जीवनात किती मोठे बदल घडवू शकतो याबद्दल आपण इथं माहिती घेऊयात. याचा उपयोग आणि गरज जाणून घेऊया. ज्येष्ठ नागरिकांची मुलं वेगवेगळ्या गावी असतात, त्यांच्याशी त्यांना सतत संपर्क ठेवावा वाटतो, पण तो मोबाईलवर, लॅपटॉपवर, व्हिडिओ कॉलवर, ईमेलद्वारा, फेसबुकद्वारा कसा संपर्क ठेवावा, इंस्टाग्रामवर मुलांनी अपलोड केलेले फोटो तत्काळ पाहण्यासाठी सुद्धा मोबाईल आणि लॅपटॉप यांचा वापर कसा करावा हे माहिती नसतं. अनेक बिलं भरण्यासाठी रांगेत जाऊन उभं राहू नको असं वाटतं, पण डिजिटल व्यवहार तर करता येत नाहीत. माझ्याकडे विविध कौशल्य आहेत, पण त्याचं मार्केटिंग कसं करायचं याबद्दल मी गोंधळलेला किंवा गोंधळलेली आहे. स्पेशल डिझायनर कपडे, सुंदर बेक केक्स आणि नानकटाई खाऊन माझं कौतुक अनेकांकडून फक्त ऐकतच आले आहे किंवा आलो आहे, पण ते समजा सर्वदूर पसरवायचं असेल तर? माझी नोकरी अचानक गेली आहे, मला चांगली नोकरी शोधायची आहे, पण त्यासाठीचा शोध कसा आणि कुठे घ्यायचा? सगळेजण सांगतात चांगला बायोडेटा तयार करा आणि अपलोड करा, पण हे सारं जमायचं कसं? फ्रीलान्सर हा शब्द खूप आकर्षक वाटतो. लिखाण असेल, कंटेंट रायटिंग असेल, कॉपी रायटिंग किंवा ब्लॉग रायटिंग असेल, एवढंच काय विविध कंपन्यांसाठी फ्रीलान्स मार्केटिंगसुद्धा असू शकेल. विमा एजंट नाही का कामं करतात तशी, त्यासाठी सुद्धा कॉम्प्युटरवरची काही वेगळी कौशल्य लागतात. पदवी घेतली, अभ्यास खूप केला, पण आता स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना अनेक गोष्टी कम्प्युटरच्या मदतीनं कराव्या लागतात. त्या कुठे आणि कशा शिकायच्या? इंजिनिअरिंगची पदवी घेतली, व्यवसाय सुरू करावासा वाटतोय, कॉमर्स पदवीधर झालो, आता ट्रेडिंगमध्ये पडण्याची इच्छा आहे, ऑनलाईन पुरवठादार असल्याच्या व्यवसायात मला उतरायचं आहे. या सगळ्यासाठी कुठलंही लायसन्स मिळवायचं झालं तर प्रत्येक पावलावर ऑनलाईन गोष्टी कराव्या लागतात. नंतर GST सुद्धा ऑनलाईनच असतो, त्याचं प्राथमिक ज्ञान, माहिती आणि कौशल्य कुठे मिळेल?
म्हणूनच शिकायची भीती सोडा. सगळ्यात जास्त भीती असते ती म्हणजे शिकण्याची. शाळा कॉलेज संपल्यानंतर शिकायला नको वाटतं. पण MS-CIT कोर्सची गंमतच अशी आहे की हसत खेळत शिकता येतं. केंद्राच्या कम्प्युटरवर किंवा घरच्या कम्प्युटरवर रोज शिक्षण आणि त्यावर आधारित प्रॅक्टिकल्स, जोडीला थोडासा गृहपाठ असतो बरं का. पास झाल्यानंतर छानसं सर्टिफिकेट पण हातात येतं. वयाच्या 50शी नंतर असं एखादं सर्टिफिकेट मिळवून मित्रांना दाखवायला किती मजा येईल नाही का? किंवा मुलांना किंवा नातवंडांना ते दाखवलं तर त्यांनाही कौतुक वाटेलच. कम्प्युटरमधल्या सगळ्याच्या सगळ्या खुब्या शिकायच्या असतील तर त्याची सुरुवात या कोर्समधून नक्की होते. किशोर वयापासून ते थेट 75पर्यंत सर्वांसाठी MS-CIT हा अभ्यासक्रम उपयुक्त आहे. म्हणूनच आजच जवळच्या MS-CIT केंद्रावर जाऊन या गोष्टींची सगळी माहिती घ्या. यासाठीच हे आवाहन.